मित्रांनो, या ठिकाणी जो एक कोरोना नवीन व्हायरस आलेला आहे, मी त्या व्हायरसबद्दल तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे मित्रांनो, ठीक आहे. त्यासाठी तुम्ही हा जो व्हिडिओ आहे हा शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, एक व्हायरस आलेला आहे, त्याचं नाव वेगळं आहे, परंतु त्याचे लक्षणे जे आहे ते सेम टू सेम कोरोनासारखे आहे. परंतु या ठिकाणी कोरोना जो व्हायरस होता, मी म्हणजे तुम्हाला जो कोरोना व्हायरस आणि जो नवीन आलेला व्हायरस आहे यामध्ये काय फरक आहे ते सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा मित्रांनो, ठीक आहे. त्यासाठी त्याचबरोबर शासकीय योजनांच्या माहितीसाठी मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला शासनाने राबवलेल्या प्रत्येक योजनेची माहिती या ठिकाणी भेटेल, ठीक आहे. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी एक मिनिट मित्रांनो. तर मित्रांनो या ठिकाणी जे कोरोना जो व्हायरस होता मित्रांनो, सेम टू सेम हा जो व्हायरस आहे हा सेम टू सेम कोरोनासारखाच आहे. फक्त फरक एवढा आहे मित्रांनो की हा व्हायरस कोरोनापेक्षा याचं जे मृत्यूचं जे प्रमाण आहे मित्रांनो खूप कमी आहे. कोरोनाचं जे प्रमाण होतं मृत्यूचं या ठिकाणी खूप जास्त होतं, त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात कोरोनामुळे लोकांचा या ठिकाणी बळी गेलेला होता. परंतु जे लक्षणे कोरोनाची होती सेम टू सेम तेच लक्षणे या ठिकाणी जो नवीन व्हायरस आलेला आहे त्या व्हायरसची आहे, ठीक आहे. तर मित्रांनो यासाठी महाराष्ट्र शासनाने काही गटविकास म्हणजेच जे जिल्हाधिकारी आहे यांच्या वतीने काही या ठिकाणी लोकांना आवाहन केलं गेलेलं आहे. ते आवाहन म्हणजे काय मित्रांनो, तर ते आवाहन म्हणजे असं मित्रांनो की सर्वांनी मास्क वापरावे मित्रांनो, सर्वांनी हँडवॉश वापरावे, सॅनिटायझर वापरावे. म्हणजे जे उपाय आपण कोरोनामध्ये केलेले आहे सेम टू सेम तेच उपाय आपल्याला आता करायचे आहे. फक्त फरक एवढा आहे की हा जो नवीन आलेला व्हायरस आहे या व्हायरसमुळे जो मृत्यूचं प्रमाण आहे हे कमी आहे मित्रांनो. हा एवढा धोकादायक नाही आहे जेवढा कोरोना होता, ठीक आहे. तरीसुद्धा सर्वांनी काळजी घ्या मित्रांनो. कोरोनाच्या वेळेस आपण जे काळजी घेतली तीच काळजी आपल्याला आता घ्यायची आहे. आणि हा जो व्हायरस आहे चीनमधून आलेला आहे मित्रांनो, कारण असे बरेच चीन असा देश आहे की बऱ्याचशा लोकांचं असं मत आहे की चीनकडे हे जे नवीन जो व्हायरस आलेला आहे याची जे लस आहे हे चीनकडे ऑलरेडी आहे आणि हे लस विकण्याकरता जाणून बुजून चीनने हा व्हायरस या ठिकाणी पसरवलेला आहे, ठीक आहे. असो, आपल्याला मित्रांनो त्या गोष्टीची काही घेणं देणं नाही आहे, ठीक आहे. तर तुम्ही <coughs> सावधानगिरी बाळगा मित्रांनो, ठीक आहे. सर्वांनी हँडवॉश वापरा, मास्क वापरा, त्याचबरोबर काळजी घ्या, जो नवीन व्हायरस आलेला आहे, ठीक आहे. तर मित्रांनो बस हेच माहिती बऱ्याचशा लोकांना माहिती नव्हती अजून, म्हणून मी तुम्हाला ते सगळं सांगत आहे. घाबरून जाण्याचं काहीच कारण नाही आहे. हा जो नवीन व्हायरस आला आहे हा नवीन व्हायरस या ठिकाणी कोरोनापेक्षा या ठिकाणी जास्त भयावह नाही आहे मित्रांनो. ठीक आहे, तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन शासकीय योजनासह. मित्रांनो, सहसा आपण चॅनलमध्ये शासकीय योजना बनवत असतो, शासकीय योजनांची माहिती सांगत असतो, परंतु आज हा जो नवीन विषय होता ज्याची खूप लोकांना माहीत होण्याची गरज होती, तर आपण हा बनवला. ठीक आहे, तर आता सर्वांनी व्हिडिओला लाईक करून घ्या मित्रांनो. ठीक आहे, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शासकीय योजनासाठी चॅनलला भेट घ्या, चॅनलच्या पेजवर एक वेळा भेट द्या, शॉर्ट्स बघा. ठीक आहे, चला तर भेटूया मित्रांनो एका नवीन शासकीय योजनासह. तुम्हाला सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.